नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur news. आपलं Malkapur news मध्ये आपलं स्वागत आहे.
Malkapur नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रसाद जाधव आणि सर्व उमेदवारांना विजयी करा. शहराचा 100% पाणी प्रश्न आणि सर्व समस्या सोडवण्याचा शब्द अजितदादा पवार यांनी सभेत दिला. नूतन विद्यालयाच्या मैदानावर झालेल्या सभेला नागरिकांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद. रस्ते, ड्रेनेज, स्वच्छता, युवकांसाठी रोजगार, विकासाचे अनेक मुद्दे मांडत उमेदवारांची मजबूत टीम मैदानात. प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात rashtrawadi काँग्रेस पक्षाचा आत्मविश्वास वाढताना दिसत आहे.
संदर्भात कापसाच्या आधारावर प्रक्रिया करणाऱ्या ज्या ज्या गोष्टी करून इथल्यांना रोजगार निर्माण कसा करता येईल त्याबद्दल पण आम्ही सगळेजण प्रयत्नशील राहू, अशा प्रकारची खात्री मी आपल्या सर्वांना या निमित्तानं देतो. मला माहिती आहे की तुमच्याकडची पाईपलाईन झाली ती आता वितरण व्यवस्था 78 साली टाकलेली होती, ती आता जुनी झालेली आहे. ही पाईपलाईन बदलून आपल्याला नवीन मोठ्या साईजची पाईपलाईन टाकावी लागणार आहे, तर आपल्याला रोजच्या रोज पाणी मिळणार आहे. सर्वसमावेशक rashtrawadi काँग्रेस पक्ष राजकारण करतं आणि विविध जाती धर्मांना समान संधी rashtrawadi काँग्रेस पक्ष हा आमच्या पक्षाचा महत्वाचा राजकारणाचा गाभा आहे. शेवटी सर्वांना समोर सोबत घेऊन पुढे जाण्याचं आपलं हित असतं. हे ह्याच्यातून आपल्याला विकास साधायचा आहे, अव्वल महाराष्ट्र घडवायचा आहे, सर्वसमावेशक राजकारण करायचं आहे. या अर्थसंकल्पामध्ये भरीव अशा प्रकारची तरतूद केली. त्याच्यामध्ये बौद्ध आहे, त्याच्यामध्ये जैन आहे, शीख आहे, पारसी आहे, ख्रिश्चन आहे, यहुदी आहेत, मुस्लिम आहेत, यासारख्या सर्व अल्पसंख्याक समुदायातील घटकांना विकास कामाच्या करता विविध योजना हे राबवण्याचं काम आम्ही या निमित्तानं करतोय. काही समाजाच्या करता अमृत देखील आम्ही आणलेलं आहे. तसं अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच MRTI म्हणजे मार्टी ही आपण स्थापन केलेली आहे. मला तर काही लोकांनी सांगितलं इथं सार्वजनिक प्रसाधन गृह पण नाही. माझ्या बहिणी लाडक्या इथं आल्या, त्यांनी कुठं जावं? सार्वजनिक प्रसाधन गृह नाही. हे जे काही चाललंय त्याच्यामध्ये माझ्या मायमाऊलींना पाण्याकरता किती धावधाव करावी लागती. नाल्याची व्यवस्था इथं नाहीये. पावसाळ्यात दिवसात बिकट परिस्थिती इथं निर्माण होते आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला दुरुस्त करायच्या आहेत. ही व्यवस्था कुणामुळे होणार आहे याचा कुठंतरी आपण विश्वास केला पाहिजे आणि त्याचा विचार केला पाहिजे आणि कुठंतरी आम्हाला त्या ठिकाणी संधी दिली पाहिजे, हे मला तुम्हाला सांगायचंय. एकंदरीत हा सगळा परिसर कापसाच्या बाबतीमध्ये हा मोठा.